2 वर्षांपूर्वी महाराष्ट्रात राज्यसभा निवडणुकीदरम्यान घडलेल्या घटनांची पुनरावृत्ती आता हिमाचल प्रदेशात सुरू आहे. महाविकास आघाडीचं सरकार असताना राज्यसभेच्या निवडणुका झाल्या होत्या. 6 जागांसाठी 7 उमेदवार रिंगणात होते. संख्याबळ नसतानाही भाजपनं अतिरिक्त उमेदवार दिला होता आणि तो उमेदवार तेव्हा निवडूनही आला होता. मग तेव्हा नेमकं काय घडलं होतं आणि आत्ता हिमाचल प्रदेशमध्ये नेमकं काय झालंय, ठाकरे पवारांसाठी लढणारा उमेदवार स्वतःच कसा पडलाय जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि आपण सर्वजण पाहत आहे NavaRashtra. महाराष्ट्रात 2 वर्षापूर्वी राज्यसभा निवडणुकीत सत्ताधाऱ्यांची मतं फुटली आणि भाजपचा तिसरा उमेदवार निवडून आला, तर सत्तेत असलेला शिवसेनेचा उमेदवार पराभूत झाला. त्यानंतर पुढील काही दिवसामध्ये उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचं महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं. त्याचं कारण म्हणजे एकनाथ शिंदे यांनी आमदारांसह बंड केलं आणि शिवसेनेमध्ये फूट पडली आणि सरकारमध्येही फूट पडून सरकार कोसळलं होतं महाराष्ट्रातलं. आता तशाच घडामोडी हिमाचल प्रदेशात सुरू आहेत. हिमाचल प्रदेशात काल राज्यसभेच्या एका जागेसाठी मतदान झालं. राज्यात काँग्रेसची सत्ता आहे, अर्थात हिमाचल प्रदेशमध्ये उमेदवाराला निवडून आणण्यासाठी काँग्रेसकडे पुरेसं संख्याबळ देखील होतं, पण काँग्रेसची मतं फुटली आणि अभिषेक मनु सिंघवी यांना पराभव पत्करावा लागला. तर पुरेशा मताचं पाठबळ नसूनही भाजपचे उमेदवार हर्ष महाजन विजयी झाले. काँग्रेस या धक्क्यातून सावरत नाही, तोच राजकीय घडामोडींना वेग घेतला. विधानसभेतील विरोधी पक्षनेते जयराम ठाकूर यांनी राज्यपालाची भेट घेतली. त्यावेळी त्यांच्यासोबत भाजप नेत्याचं शिष्टमंडळ होतं. हिमाचल प्रदेशात सध्या संभ्रमाची स्थिती निर्माण झाली आहे. काँग्रेसकडे बहुमत नसल्याचा विरोधी पक्षनेत्यांचा दावा, तर काँग्रेसच्या गोटातही वेगवान हालचाली सुरू आहेत. काही आमदारांनी विद्यमान मुख्यमंत्री सुखविंदर सुक्खू यांना हटवून उपमुख्यमंत्री मुकेश अग्निहोत्री यांच्याकडे सरकारचं नेतृत्व सोपवण्याची मागणी केली असल्याची माहिती देखील काँग्रेसमधून समोर आली आहे. डझनभराहून अधिक आमदार सुक्खू यांच्यावर नाराज असल्याची माहिती देखील सांगण्यात येते. या आमदारांनी काँग्रेस नेतृत्वाकडे त्यांची नाराजी बोलून दाखवली असल्याचं देखील बोललं जाते. मुख्यमंत्री बदलण्याचा आग्रही मागणी त्यांनी केली आहे. अर्थात महाराष्ट्रात उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्यावर जी परिस्थिती झाली होती तीच परिस्थिती हिमाचल प्रदेशमध्ये झाली आहे. विधानसभेत असलेल्या 68 पैकी 40 आमदार काँग्रेसचे आहेत, तर विरोधात असलेल्या भाजपकडे 25 आमदारांचं बळ आहे, तर अपक्ष 3 आमदार आहेत. भाजपचे उमेदवार हर्ष महाजन यांनी काँग्रेसचे उमेदवार अभिषेक मनु सिंघवी यांचा पराभव यामध्ये केला आहे. दोन्ही उमेदवारांना 34-34 मतं मिळाली. काँग्रेसच्या 6 आमदारांनी व्हीप धुडकावत क्रॉस वोटिंग केलं, तर अपक्ष उमेदवारांनीही भाजपला उमेदवाराला मतदान केलं. गेल्या विधानसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रात ठाकरेंच्या नेतृत्वात महाविकास आघाडी सरकार आलं होतं. भाजपशी फारकत घेत शिवसेनेनं राष्ट्रवादी आणि काँग्रेससोबत घरोबा केला होता. पण 2022मध्ये मंत्री एकनाथ शिंदेंनी बंड केलं आणि भाजपच्या सोबतीने सरकार स्थापन केलं. यानंतर ठाकरे आणि शरद पवारांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. त्यावेळी काँग्रेस नेते आणि वकील मनु सिंघवी, अभिषेक मनु सिंघवी यांनीच त्यांची बाजू मांडली होती. मग त्यांचीच बाजू मांडणारे अभिषेक मनु सिंघवी हे वकील आता हिमाचल प्रदेशच्या निवडणुकीमध्ये राज्यसभेचे खासदार होता होता त्यांना पराभव पत्करावा लागलाय, तेही पुरेसं संख्याबळ असताना. महाराष्ट्रातला पॅटर्न हिमाचल प्रदेशामध्ये पुन्हा रिपीट होतोय. अर्थात हिमाचल प्रदेशातलं सरकार कोसळेल का, यावर तुम्हाला नेमकं काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. अशाच प्रत्येक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा NavaRashtra. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.